सातारा वन विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये बापूंना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. खरोखरच बापूंचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. खरं तर सरकारी नोकरी लागल्यानंतर जे कर्मचाऱ्यामध्ये कर्मचारी वर्ग असेल, अधिकारी वर्ग असेल, यांच्यामध्ये जे सुप्त गुण असतात या सुप्त गुणांना कुठेतरी वाव मिळावा हा उद्देश ठेवून सरकारी विभागाच्या वतीने वेगवेगळ्या विभागात क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात आणि तशाच स्पर्धा सातारा वन विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या होत्या. आणि या स्पर्धेमध्ये वावरहिरेचे सुपुत्र बापू भोसले यांनी गोल्ड मेडल मिळवलेला आहे. खरोखरच त्यांना वावरहिरे नगरीतून अभिनंदन होतच आहे, पण त्यांच्या वन परिक्षेत्र आहे दहिवडी कार्यालय परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा अभिनंदनाचा वर्षाव होत आहेत. खरोखर बापूंना इतका आनंद झालेला आहे की खरोखर ते शब्दातही सांगू शकत नाही. बापूंनी कमी शिक्षण असलं तरी खचले नाहीत, पुन्हा उमेदीने जिद्दीने उभे राहिले आणि खरोखरच जीवन जगत असताना अक्षय मजुरापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या हा जीवनातील प्रवास हा सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेला आहे. कमी शिक्षण असेल तर माणूस खचतो, पण मजुरी करून अनेक वर्ष त्यांनी शेतीतले वेगवेगळे प्रकारचे कामं केलेले आहेत आणि ते कामं करत वन विभागामध्ये त्यांना मजूर म्हणून पहिल्यांदा मिळालं. अनेक वर्ष त्यांना कायम होण्यास वेळ लागला, पण त्यांची जिद्द त्यांनी सोडली नाही, प्रामाणिकपणा सोडलेला आहे आणि काम एक प्रामाणिकपणे करणारे एक व्यक्तिमत्व म्हणून आज आपल्या समोर बापू आहेत. खरोखरच बापूंनी क्रीडा स्पर्धेत सुद्धा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. बापूंना सातारा वन विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळालं आहे आणि हे यश मिळाल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र आणि मेडल एक मिळालेलं आहे. आणि ही बातमी कळाल्यानंतर खरोखरच त्यांच्या परिवाराला, मित्र परिवाराला आणि कुटुंबाला खूप आनंद झालेला आहे. आणि हा आनंद साजरा करण्यासाठी आज सर्वजण बापूंचं अभिनंदन करण्यासाठी आलेले आहेत. आपण जे दृश्य बघत आहात त्यांचे मित्र परिवार आहे, कुटुंबातील सर्व सदस्य आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, चिरंजीव आहेत, कन्या आहेत, असा सर्व मोठा परिवार बापूंचा आहे आणि हा परिवार त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करण्यासाठी आलेला आहे. तसेच नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावरहिरे येथील बापू गुलाब भोसले यांच्याकडे आलेलो आहे. सातारा जिल्हा वन विभागाच्या वतीने वनक्रीडा स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या आणि या स्पर्धेमध्ये बापूंनी घवघवीत यश मिळवलेले आहे. विशेष म्हणजे बापूंची भव्य मिरवणूक आणि भव्य सत्कार त्यांच्याच भूमीमध्ये अर्थात वावरहिरे नगरीमध्ये ठेवलेला आहे. खरं तर खरोखरच ग्रामस्थांच्या वतीने हा त्यांचा सत्कार आणि मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बापूंच्या जीवनातील हा फार मोठा अविस्मरणीय क्षण आहे. तर हा अविस्मरणीय क्षणाबद्दल बापूंचं काय मत आहे हे आता आपण जाणून घेऊया आणि तसेच त्यांचा जीवन प्रवास कसा झाला हेही आपण बापूंच्याकडून जाणून घेऊया. बापू, तुमचे वडील काय करत होते?
कष्ट करत होते.
बर, तुम्हाला भाऊ किती?
दोघ जण भाऊ, एक बहीण.
बहिणीचं नाव काय?
साखरबाई शंकर वाघमारे.
आणि भावाचं?
बाबा गुलाब भोसले.
तुमचं शिक्षण किती झालंय?
पाचवी झाले.
बर, कमी काय एवढं झालं?
शिक्षण कमी झालं कारण की कष्ट करत असल्यामुळं आम्हाला काय त्या टायमाला कष्ट करत असताना म्हणजे अभाव होतं, त्याच्यामुळं काय शिक्षण घेता आलं नाही. त्याच्यानंतर पण आम्ही कष्ट करत असताना शाळा सोडून दिली. त्याच्यानंतर कष्ट न करता वन विभागाकडे कामाला लागलो आम्ही व रोजंदारीवरती.
किती साली लागला तुम्ही रोजंदारी कर?
1989 सालापासून.
89. बापू, तुम्ही नोकरी करत असताना कोणकोणत्या गावात आतापर्यंत नोकरी केली?
वावर हे गावात नोकरी केले, झाडं लावणे त्या ठिकाणी, तर सिंगणापूर केले, आंबेरी केले, फुटगाव केले, शेगाव केले आणि मायणी. असे
बरं, एक सांगा, तुमचं नक्की काय काम आहे?
काम वॉचमॅनचं काम करत होतो आणि खड्डे काढणे, रोपं लावणे आणि रोपं लावून मजूर काम करून घेत होतो आणि सगळं काम अधिकाऱ्याच्या सहभागातून काम करत होतो. काम करत असताना अधिकाऱ्याचं कामाचं कौतुक करत होते आणि काम चांगलं केलं असं अधिकारी बोलत होते. तिथून पुन्हा सगळे काम करत असताना कुठलाही अधिकारी आला तरी कामाचं कष्ट रोप वगैरे सगळे व्यवस्थित जगावले जात होते, कष्टातून लावले जात होते आणि त्याच्यानंतर सगळे काम करत असताना अधिकाऱ्यांनी बोलून कौतुक करत होते.
बापू, तुम्हाला तुमचा आवडीचा खेळ कुठला आहे?
माझा आवडीचा खेळ कबड्डी आहे, क्रिकेट आहे, तुमचे बाला टाकणे, गोळा फेकणे, उडी मारणे आणि रनिंगमध्ये.
बरं, आता जे सातारा मध्ये झाल्या वन विभागाच्या वतीने क्रीडा स्पर्धा, त्या क्रीडा स्पर्धेतले कोणकोणते प्रकार होते, म्हणजे कुठले खेळ खेळला तुम्ही तिथे?
खेळ उडी मारणे, बाला फेकणे, गोळा फेकणे आणि रनिंग खेळणे अशातून स्पर्धेत यश आले.
बापू, एक सांगा की ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्या कारण काय आहे स्पर्धा घेण्यामागं, क्रीडा स्पर्धा घेण्यामागं?
एकदम स्पर्धा घेणे कारण की कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी वन विभागाकडून ती स्पर्धा भरवल्या जातात.